मंडळी नमस्कार. सकाळ सकाळी आम्ही शेगाववरून निघालेलो आहे आणि आता आम्ही गाडीत आहे. आता निघालो अकोटच्या दिशेनं, पण जाता जाता एक नजारा दिसला की सातारा, सांगली, कोल्हापूरला कसं आपल्याकडं हिरवंगार सगळं क्षेत्र असत्या, सगळं शेती. पण ह्या साईडला राव हे बघा, हजारो एकर जमीन असं नुसती मोकळी आहे, नुसती नांगरून ठेवलेली आहे लोकांनी. बघा सगळीकडे दोन्ही हायवेच्या साईडला सगळं असं हे झालेलं आहे, फक्त आता नांगरून ठेवलेलं आहे. कोणतंही कुठेही पीक नाही आहे इथं, फक्त पावसावर शेती केली जाते. आता काल पाऊस पडलेला आहे, तर इथे आता पेरण्या चालू होतील कापसाच्या त्या. तर मंडळी, आपल्याकडं पाणी आहे, सर्व हिरवगार वातावरण आहे, तर आपण कसं जपून वापरलं पाहिजे सगळ्या गोष्टी. ते ह्या साईडला आल्यानंतर आपल्या एरियाची आपणाला आठवण येते हा एरिया बघितल्यानंतर. त्यामुळं आपला एरिया सोडून तुम्ही काय दिवस जरा बाहेर फिरून या, बाहेरचं राज्य कसे आहेत, काय आहेत, तुमच्या लक्षात येईल. धन्यवाद.